नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, प्रत्येकाला घरात शांततेचे वातावरण आवश्यक असते. आपण रात्रंदिवस त्यासाठी प्रयत्न करतो, परंतु बऱ्याच वेळा असे दिसून येते की सर्व सोयी सुविधा असूनही घरात शांतता नसते. लहान मोठ्यांचा आदर करत नाहीत तर मोठ्यांना लहानांच्या गोष्टी समजत नाही. अशा परिस्थितीत प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर भांडणे होतात. यामुळे घराची शांती भंग होते. कधी कधी मानसिक समस्या देखील उद्भवतात. पण मित्रांनो, असे काही आपल्या घरात दोष असतात, हे त्या गोष्टींमुळे होत असतं. पती पत्नीमध्ये वाद, पती पत्नींचे नाते खराब होते किंवा अनेक अडचणी असतात किंवा वादविवाद होत असतील, भांडणे होत असतील, तर तुम्ही काही सोपे तोडगे तुमच्या घरामध्ये नक्की करून घ्यावेत. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरात जर पैशाशी संबंधित वाद असेल, खर्चासाठी किंवा व्यवहारासाठी तुम्हाला तिजोरीची दिशा बदलणे आवश्यक आहे, तरच तुमच्या घरातला पैसा टिकेल. तिजोरी, कपाट जिथे आपण पैसे ठेवतो तर त्याची दिशा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असली पाहिजे, याची काळजी घ्या. कारण चुकीच्या दिशेला असलेली तिजोरी, कपाट हे संपत्तीला हानिकारक असते. तर जर पैसा टिकत नसेल, पैशाशी वाद होत असतील तर पैसा जिथे ठेवतो त्याची दिशा बदला. मित्रांनो, जर पती पत्नीमध्ये विवाद असतील तर याचे कारण वास्तुदोष सुद्धा असू शकतात. यातून तुम्हाला मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही बेडरूममध्ये कृष्णाचा फोटो लावावा. कृष्णाचा फोटो लावावा आणि बेडरूमचा जो रंग असतो तो जास्त गडद असू नये याची काळजी घ्यावी. आणि कृष्णाचा मंत्रजप पतीने पत्नीने दोन्ही लोकांनी करायला हवा. याने शांतता नांदते आणि पती पत्नीचे नाते मजबूत होते. मित्रांनो, घरातील प्रत्येक लहान सहान गोष्टीत सदस्यांमध्ये भांडणे होत असतील किंवा वादविवाद होत असतील, घरात सारख्या रोज कटकटी होत असतील, तर तुम्ही रोज संध्याकाळी घरामध्ये एक कापूर आणि त्या कापुरावर एक छोटीशी लवंग जाळायची आहे. रोज संध्याकाळी जाळा, रोज. काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. वादविवाद कटकटी कमी होतील, भांडणं कमी होतील. आणि मग जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता भांडणं कटकटी होत नाही, वादविवाद होत नाही, कटकटी बंद झाल्या, मग तेव्हा तो उपाय सुद्धा तुम्ही बंद करू शकतात. पण जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की काही फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय आठ पंधरा वीस दिवस करत राहा, कंटिन्यू करत राहा. नक्की तुम्हाला एक ना एक दिवस फरक जाणवेल म्हणजे जाणवेल. कारण याने जी आपल्या घरातली नकारात्मकता असते, वाईट शक्ती असते, ज्यामुळे माणसाची विचार करण्याची क्षमता नकारात्मक होते, तेच दूर होतं आणि घरात सकारात्मकता पसरते. नक्की हा उपाय करा. Shree Swami Samarth.